आषाढी वारीचा सोहळा अगदी जवळ येऊन ठेपला असून विविध साधू संतांचे पालखी सोहळे आज सोलापूर जिल्ह्यात दाखल झाले आहेत, तर अनेक दिंड्या व भाविक पंढरीत दाखल झाले आहेत. आषाढी वारी काळात पंढरपूर शहर व परिसरात तसेच पालखी मार्गावर पोलिसांचा बंदोबस्त कसा असेल? आषाढी वारीत विविध वस्तूंची विक्री करण्यासाठी आलेल्या परप्रांतीय फेरीवाल्यांचं सुरक्षतेच्या दृष्टीने काय करणार? या संदर्भात सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पत्रकारांशी संवाद साधताना महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे.
वारी निमित्ताने पोलीस बंदोबस्त आमचा जिल्ह्यामध्ये आलेले आहे. ऑलरेडी DG office, IG ऑफिसकडून टोटल 4500चा टोटल अंमलदार, नंतर 4000 होमगार्ड हे तैनात झालेले आहे. 3 ॲडिशनल SP, एक 20 DYSP आणि 70 PI आणि 200 असं API PSIचा अधिकारीचा टोटल बंदोबस्तमध्ये रिपोर्टिंग झालेले आहे. आम्ही एक सॉफ्टवेअर वापर करून सगळ्यांना ड्युटी कुठं कुठं आहे पॉईंट ते सगळ्या मॅपमध्ये त्यांना सोयीस्कर होईल असं सगळं केलेले आहे. त्यांना कोणचं पॉईंट दिलेले आहे, त्यांचं प्रत्येक पॉईंटला काय सूचना असतील, वेगवेगळ्या पॉईंटला वेगवेगळ्या सूचना असतात, ते देखील झालेले आहे. आज सकाळी नातेपुते आणि अकलूजला हे दोन्ही पालखी मार्गामध्ये रिपोर्टिंग झालेले आहे. तिथं आम्ही आमचं ब्रीफिंग पण झालेले आहे. याच्यामध्ये आम्ही मान्य कलेक्टर साहेबांनी जे सांगितले आहे, आम्ही जे हॉटस्पॉट्स आहे, चेंगराचेंगरी होऊ शकतं तर तसं हॉटस्पॉट्स आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे. आमचं जे कार टीम आहे आम्ही त्याचं ट्रेनिंग घेतलेले आहे. कार टीम जे रेस्पॉन्स टीम आहे, कुठं काही इन्सिडेंट झाला तर ते आमचं तिथं वॉचर्स असतात, ते वॉचर्स ते बघून ते ॲक्शन टीमला सांगतात, ॲक्शन टीम तिथं जाऊन लोकांना काढून रेस्क्यू करतात. हे असं एक नियोजन आहे. त्याच्यामध्ये आम्ही खास करून नामदेव पायरी जवळ होल्ड अँड रिलीज करतो. ह्या वर्षी तिथं आणखी जास्त बंदोबस्त दिलेले आहे. 5 SRPF company आम्हाला देण्यात आलेले आहे. हे पाचही कंपनी सेन्सिटिव्ह ठिकाणी आम्ही लावून त्यांचा होल्ड अँड रिलीज करणार, जेणेकरून कुठेही इन्सिडेंट होणार नाही असं काळजी घेतलेली आहे. तिसरं आहे की गामा टीम्स जे जवळपास ट्रॅफिकचं इश्यू असतात, जे पालखी चालते त्याच्यासोबत गाडी पण येतात, मोठ्या प्रमाणात गाडी असतात, तर ते गाडी कसं आम्ही लवकरात लवकर काढायचं असं सेक्टर्स आम्ही पाडलेले आहे, जेणेकरून हे गामा टीम्स आहे ते बाईकवर पेट्रोलिंग करत असणार आणि कुठेही गाडी ट्रॅफिकमध्ये अडकणार नाहीत. आणि पालखी जायच्या अगोदर त्यांचं जेवणाचं गाडी असतील, बाकी टॉयलेटचं, पाणीचं हे सगळं गाडी तिथं पालखी स्थळावर पोहोचतील असं व्यवस्था केलेली आहे. नंतर आमचं जे रिंगण आहे आणि विसावा ठिकाणी तिथं पण बंदोबस्त असणार. तिथं रिंगण लावायला पण आमचं पोलीस बंद आहे. ते फेरीवाल्यांचं आम्ही नियंत्रण आता हे केलेले आहे.
त्याचा आम्ही हॉकर स्क्वॉड केलेले आहे. ते हॉकर स्क्वॉड आता आम्ही आयडेंटिफाय करू. आमचा 2 RCP आणि QRT 4 hit team पण आहे. तर त्यांना आम्ही सूचना दिलेली आहे. दररोज आमचं डे नाईटला त्याचा हॉकर्स काढणे आणि हे चांगलं सूचना आहे की जे बाहेरच्या लोकांचं जे ID card check करणे आणि ते अधिकृत आहे अनधिकृत आहे त्यांच्यावरती वॉच ठेवणे, आम्ही त्याचं नियोजन करू.